Bhusawal शहरातील मातृभूमी चौकात भगवान शीतलनाथ यांच्या नूतन मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमात आयोजित व्याख्यानमालेच्या आठव्या दिवसाचे पुष्प आचार्य पद्मभूषण विजय रत्नसुंदर सुरीश्वरजी यांनी गुंफले. जीवनात दर्शन शक्ती महत्वाची आहे. परमेश्वराच्या कृपेने आम्हाला व्यवस्थित दृष्टी मिळाली. आपण कितीही देवाचे प्रवचन, कीर्तन व सत्संग ऐकले पण त्यापासून काही बोध घेतला नाही तर त्याचा उपयोग काय, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. शांती, प्रेम व प्रसन्नता या तीन बाबी आम्हाला जीवनात फक्त परमेश्वराकडूनच मिळू शकतात. लोभाचा, संपत्तीचा मालक हा लोभा पत्नीचा मालक हा वासनेचा तर सत्तेचा मालक हा संतोषाचा गुलाम असतो, असेही त्यांनी विशद करून सांगितले. यावेळी अध्यक्ष राजेश सुराणा, उपाध्यक्ष सुमित सुराणा, गौतम चोरडिया, अतुल ताथेड यांनी सहकार्य केले. बुधवारी कार्यक्रमाच्या ठिकाणी मुंबई येथील संगीतकार अतिल गेमावत, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी भेट देऊन महाराजांचे आशीर्वाद घेतले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व समाजबांधवांनी परिश्रम घेतले. दरम्यान या कार्यक्रमामुळे शहरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. आपल्या जीवनात सुद्धा असेच आहे. आयुष्याच्या शेवटच्या क्षणात पाप पुण्य जे काही केले असेल त्याचे फळ लगेच मिळते व बालपणाच्या पापपुण्याचा हिशेब हा शेवटी होत असतो. यामुळे जीवनात चांगले कर्म करत राहा, तेच आपल्या सोबत येत असतात, असे महाराज यांनी सांगितले. दरम्यान तत्पूर्वी बुधवारी सकाळी आठ वाजून तीस मिनिटे वाजता गांधी चौकातून शोभायात्रा काढण्यात आली. ही शोभायात्रा बाजार वॉर्ड, मरीमाता मंदिर, आठवडे बाजार, अप्सरा चौक, ब्राह्मण संघ, जामनेर रोड, अष्टभुजा देवी मंदिर या मार्गाने जाऊन मातृभूमी चौकात तिचा समारोप झाला. Bureau report, Akash Thake, Bhusawal.